नमस्कार, आज आलोय आपण अ, अकोला तालुक्यातील मेंदुरे गावात.
मेहंदी
अ, तर आप- दत्ता हसे सर आहेत आपले, नाही का सर, डिस्ट्रीब्युटर पण आहे, आपले प्रोडक्ट पण वापरतात. सरांचा स्वतःचा प्लॉट आहे, त्या प्लॉटवर नाही का स्वतः प्लॉट व्हिजिट पण दिली, नाही का प्लॉटमधल्या शेंगा पण तोडल्यात, प्युअर ऑर्गॅनिक. सर म्हणले मी कधीच चवळीच्या शेंगा खात नव्हतो, पण आपले प्रोडक्ट वापरले तर चव एवढी, टेस्ट एवढी जबरदस्त आहे का सर ती भाजी खायला लागले.
दररोज खातो शेवटी.
हो, म्हणजे दररोज खात खायला लागले. आणि याच्या आधी सर पिकवत होते पण खात नव्हते कधी. तर आपण नाही का सरांकडून वि- विचारू का म्हणजे त्यांना डिफरन्स काय जाणवला ऑदर आणि आपल्या याच्यामध्ये. नमस्कार सर.
नमस्कार.
हां सर, किती दिवसाचा प्लॉट आहे हा तुमचा?
अं, पावणे दोन महिन्याचा झालेला आहे.
पावणे दोन. म्हणजे ऑदर जे आपण प्लॉट पाहिला सर, त्यांच्या नंतरचा तुमचा प्लॉट आहे. म्हणजे पंचेचाळीस दिवसात, तुम्ही मागाशी मला बोलले का पंचेचाळीस दिवसातच अं, तोडणी चालू झाली तुमच्या प्लॉटची.
त्यांच्यानंतर लावलेला. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे हा डिफरन्स झाला केमिकलमध्ये आणि
लोकांचे आता चालू चालू होणार आहे अजून, आणि आपलं सात ते आठ मोंडे झालेत लोकांच्या तुलनेमध्ये संघच लावलेले आहेत.
हां,
तर आपला आ- हम्म.
म्हणजे ज्यां तुम्ही आणि त्यांनी सोबत लावले तर तुमचे सात आठ तोडे झालेत आणि त्यांचे अजून चालू व्हायचे.
हा हा म्हणजे आमचा खर्च प्लॉटचा निघून गेलेला आहे आणि आत- हा आणि मग आता त्यांचे चालू होणार आहे.
निघून गेला. अरे बापरे. हा, म्हणजे हे कशामुळे झालं सर? म्हणजे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट याचे वापरले त्याच्यामुळं हा फरक झाला.
हे सनेजच्या प्रोडक्टमुळेच झालेलं, ऑर्गॅनिक प्रोडक्ट.
आणि सर म्हणजे तुम्ही मगाशी म्हणत होते का बोलता बोलता भाव पण तुम्हाला ऑदरपेक्षा भाव अं, जास्त भेटू राहिला.
बाकी लोकांना तीनशेची पट्टी दहा किलोला, आपली चारशे चारशे रुपयाची पट्टी.
हा, चारशे रुपयाची पट्टी.
हा,
दहा किलोची.
अरे बापरे. म्हणजे अं, बघा भावात पण डिफरन्स आहे, अं, नंतर पीक निघण्यात पण डिफरन्स आहे. अदर लोकांनी आधी लावून त्यांचे चालू व्हायचे आणि सरांच्या अं, लावणीचा नाही का मेहनतीचा जो खर्च आहे तो निघून गेला. हा आपल्या प्रोडक्टमध्ये फरक आहे. म्हणजे सर खुश आहे तुम्ही आपले प्रोडक्ट वापरून?
शंभर टक्के
तुमचं काय म्हणणं आहे, प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे?
शंभर टक्के प्रत्येकाने सनेजचे प्रोडक्ट हे वापरलेच पाहिजे.
म्हणजे खर्च पण कमी होतो आणि उत्पन्न पण चांगलं निघतो.
हो.
आणि हे उत्पन्न म्हणजे वन प्रूफ तुम्ही बघू पण शकता. Save soil save farmer.